अहो भावनाताई, तुमचा रोहन सहा वर्षाचा पूर्ण झालाय ना? मग कोणत्या शाळेत प्रवेश घ्यायचं ठरवलंय तुम्ही?
रमेश दादा, मी रोहनला आपल्याच भारकसमधील जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणार आहे.
पण भावनाताई, आपल्या परिसरात तर बऱ्याच खाजगी शाळा आहेत, तिथे सीबीएसई अभ्यासक्रम आहे, सर्व सुविधा देखील आहेत. मग तुम्ही सरकारी शाळेत का बरं प्रवेश घेता? मी तर माझ्या प्राजक्ताला खाजगी शाळेत प्रवेश घेणार आहे.
रमेश दादा, आपल्या भारकसच्या जिल्हा परिषद शाळेत सुद्धा यावर्षीपासून सीबीएसई अभ्यासक्रम आलाय आणि सुविधा तर विचारूच नका. उत्तम व आकर्षक इमारत आहे, गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण आहे, शिक्षक वर्ग पूर्ण प्रशिक्षित आहेत. भारकसची मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आहेत. शिक्षणाबरोबरच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडावी म्हणून विविध उपक्रम घेतले जातात, त्यामुळे मुले आणखी हुशार होतात. विज्ञान प्रयोगशाळा, वाचनालय व शासनाच्या विविध योजनांचा लाभ हे फक्त जिल्हा परिषद शाळेतच आहेत. म्हणून मी ठरवलंय की मी माझ्या रोहनला जिल्हा परिषद शाळेतच टाकणार.
भावनाताई, खरंच जिल्हा परिषद शाळेबद्दल एवढी माहिती तर मला माहीतच नव्हती. धन्यवाद ताई. आता मी पण माझ्या प्राजक्ताला जिल्हा परिषद शाळेतच टाकणार.